नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडीला कॉम्प्लिमेंट करणारा ब्लाऊज असेल तर सौंदर्य अधिकच खुलतं, पण कधीकधी साडीवरचा ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट लुक देईलच असं नाही. कधी तो पीस छोटा असतो तर कधी फारसा ट्रेंडी नसतो. काही वेळा जपून ठेवलेल्या साडीचा ब्लाऊज खराब होतो आणि काही वेळा फॅशन बदलते. अशा वेळी रेडीमेड ब्लाऊज आपल्या मदतीला येतात. सध्या साड्यांप्रमाणे ब्लाऊजमध्येही एकापेक्षा एक पॅटर्न पाहायला मिळतात आणि रेडीमेड ब्लाऊज इझिली तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील. आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले डोला सिल्क ब्लाऊजचे अतिशय सुंदर असे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. सध्या असे न्यू पॅटर्नचे डोला सिल्क ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण ब्लाऊजवरती एम्ब्रॉयडरी वर्क केल्यामुळे हे ब्लाऊज तुम्हाला रिच आणि रॉयल लुक देतात. तसेच ब्लाऊजच्या स्लीव्जवरती ट्रेंडिंग सिक्वेन्स वर्क पाहायला मिळते. कोणत्याही सिंपल साडीला आकर्षक लुक देण्यासाठी आणि स्टायलिंगसाठी हा ब्लाऊज परफेक्ट आहे. या ब्लाऊजमध्ये जवळजवळ सर्वच कलर ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतात. लग्न समारंभामध्ये किंवा कार्यक्रमामध्ये जर तुम्हाला साडीवरचा सिंपल ब्लाऊज घालायचा नसेल तर तुम्ही साडीला डिझायनर लुक देण्यासाठी अशा प्रकारचे डोला सिल्क ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. हा ब्लाऊज हेवी पॅटर्नमध्ये असल्याने तुम्ही कोणत्याही सिंपल काठपदर साडीवरती, पैठणी साडीवरती किंवा कांजीवरम सिल्क साडीवरती जर असा ब्लाऊज पेअर केला तर तुम्हाला स्मार्ट, सुंदर आणि एलिगंट लुक मिळतो. कारण साडीपेक्षा साडीवरील ब्लाऊजमुळेच तुम्हाला आकर्षक लुक मिळतो. हल्ली कोणत्याही साडीवर प्लेन ब्लाऊज घालण्यापेक्षा काहीतरी डिझायनर टच देण्याचा प्रयत्न केला जातो. तर तुम्हाला सुद्धा हे डोला सिल्क ब्लाऊजचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.